नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखिका डॉक्टर स्मिता पाटील लिखित कादंबरी मातीला पंख फुटताना, प्रकरण 11वे. आमच्या नात्यातल्या नलीच्या अंगात आलं होतं. ती बी जोर जोरात घुमत होती. तिला एकीनं विचारलं, आई माझ्या कानातलं सोन्याचं फूल हरवलंय, 4 दिवस झालं शोधून शोधून दमली पण सापडं ना, फूल कुठं असेल आई? नलीनं सांगितलं, 5 मंगळवार कर, देवीची वटी भर, फूल घरातच सापडल. नली अजून घुमतच होती. एवढ्यात तिचं मोठं पोरगं आलं. आई चिंगी कुठं सापडना झाली या, आम्ही 2 तास झालं ओळखतोय. हे ऐकताच नलीच्या अंगातलं गेलं. नली दक्षिणा न घेता शांत झाली. कुठे गेली ग माझी चिंगी म्हणून रडू लागली. हे सगळं बघून आम्हाला लई हसायला आलं. मग तायडीनं मला सांगितलं, गौरा मी रेडिओवर ऐकलं होतं, देवी अशी बायकांच्या अंगात येतच नसती या. ह्या बायकांना मनाचा आजार असतोय. ठराविक संगीत वाजायला लागलं की त्यांना असं घुमायला होतंय. कधी कधी घरात सासूरवास व्हायला लागला की बायका असं खूळ काढत्यात, मग देवीचं झाड म्हणून सासू बी वरामती. शेजारच्या पाजारच्या बायका बी त्रास देत नाहीत, नवरा बी भिवून राहतो. होय ग तायडे, आमच्या शाळेत बी विज्ञानाच्या तासाला आम्हाला सरांनी हेच सांगितलं होतं. तू बी असंच कर, तुझी सासू लय आगाव आहे ना. गप, काय बी बोलू नकोस, चल पुढं. आम्ही दोघी रांगेतून पुढे गेलो आणि आमचा दर्शनाचा नंबर आला. देवीला मनोभावे नमस्कार केला आणि घरी आलो. घरामध्ये आई, नाना, आजी तिघांच्या गप्पा सुरू होत्या. आम्ही मधल्या खोलीत बसून कान देऊन ऐकू लागलो. नाना आबाला म्हणत होते, मध्ये मी बघायला गेलो होतो त्या सांगलीच्या पोराची परीक्षा झाली या. ती लोक पाहुणं होऊन कवा येऊ म्हणून विचारत होती. आबा म्हटलं, तिची 10वी तरी होऊ दे, पोरगी शिकायचं म्हणते या, लग्नाला बी तयार नाही, जरा थांबावं म्हणतोय. अरे पोरगी लहानच आहे, तिला काय अक्कल हाय, सोन्यासारखं स्थळ आहे, पोरानं पसंत केली तर ठरवून टाकू लगीन. आजीने सूर ओढला. नाना म्हणतोय तेच बरोबर आहे आबा, ती मस्त शिकायचं म्हणल, शिकून बी भाकरी भाजायची आणि पुरी लई शिकल्या की त्या तोला मोलाच्या स्थळ बी घावत नाहीत. जगू अण्णाच्या नंदीचं 2 वर्ष झालं लगीन ठरणार झालंय ते, तिची 15वी झाली, तिच्या एवढं शिकलेलं पोरगं मिळणार झालंय. आई बापाच्या डोळ्याला डोळा लागत नाही, नुसती काळजीनं झुरत्यात दोघं.
खरं आहे आईच, पोरी शिकल्या म्हणजे नवरा बी शिकलेलाच मागत्यात. तू कुठनं मिळायचा? आजकाल पोरं बी जास्त शिकलेली मिळत नाहीत. चांगली सळ हातची घालून परत 100 उमरं झिजवायचं लागत्यात. सांगणं आमचं काम, शेवटी तुझी पोरगी, तूच ठरव काय करायचं तेव्हा. असं म्हणून नाना बाहेर गेले. आजीला आबा म्हणाले, मला नानाचं समद पटतंय, पर पोरीची दहावी तरी होते, मग उरकू तिचं लगीन. आबा, तुला किती बी समजावलं तरी बी काय उपयोग नाही. देवाला द्यायला आणि पदर नाही घ्यायला. जाऊ दे, तुला काय करायचं ते कर. आजी बी रागानं उठून गेली. आबाने माझी बाजू घेतल्याचं बघून मला बरं वाटलं. मी तायडीला म्हटलं, ही आजी आणि नाना तर माझ्या मुळावरच उठल्यात. यांचं सारखं ऐकून ऐकून आबांनी माझ्या लग्नाचं मनावर घेतलं तर काय खरं नाही. होय बाई, एखाद्याच्या मनावर एखादी गोष्ट सारखी बिंबवली तर त्या माणसाला तीच गोष्ट हळूहळू बरोबर वाटू लागते. माझ्या सासूनं माझ्या नवऱ्याचं कान भरल्यात. तुझ्या बायकोची कूस पुरीचीच हाय म्हणून तुला पुरीच होत्यात. हे इतकं बिंबवलं की माझा नवरा माझा राग राग करतोया, मला नुसता पाण्यात बघतोया. तायडे, कसं ग सुस्ती सगळं हे? नाही सोसून काय करायचं बाई? इथं आपल्या आई आबांची अशी गरिबी सोसल्या बिगार काय पर्याय हाय? अगं पण आमच्या शास्त्राच्या धड्यात मुलगा मुलगी ठरविण्यास पुरुषामधील वाय गुणसूत्र महत्वाचं असतं असं लिहिलंय. त्यात बाईचा काय बी दोष नसतोय. ते समद खरं आहे ग, पण आमच्या आड्यांना कोण समजावणार? जाऊ दे गौरा, चल जेवून घेऊ आपण. मी आणि तायडीनं सगळ्यांना जेवायला ताटं घेतली. जेवणं झाल्यानंतर आम्ही दोघींनी सगळं घर आवरलं. झोपताना आईला तायडीनं आबा, नाना, आजी मगाशी काय बोलत होते ते सगळं सांगितलं. आई म्हणाली, जाऊ द्या पोरींनो, निदान थोडं दिवस तरी हा विषय बंद होईल असं वाटतंय. काय माहीत, नानांचं ऐकून ऐकून आबा बी बदलतील असं वाटतंय. मी समजावून सांगेन आबांना, आई म्हणाली. मग तायडी तिच्या सासरचं सगळं आईला सांगू लागली. तायडीचा हाल ऐकून मला आणि आईला वाईट वाटलं. आई तायडीला म्हटली, निदान तुझ्या नवऱ्यानं तरी समजून घेतलं पाहिजे. तायडी म्हणाली, तो काय समजून घेतोय, नुसता बैल हाय. खरं हाय बाय, साप म्हणणे धाकला नवरा म्हणणे आपला, अशी तुझी गत.
आईचं तायडीचं बोलणं पुढे बी सुरू राहिलं. ऐकता ऐकता मला डोळा लागला. सुट्टीत तायडी आणि तिच्या पोरीमुळे मला लई बरं वाटलं. सुट्टी संपून शाळा सुरू व्हायचा दिवस कधी उजाडला ते कळलं नाही. 15 जूनला नेहमीप्रमाणे शाळा सुरू झाली. 10वीची नवीन कोरी पुस्तके मिळाली. मी पुस्तकांचा सुगंध श्वासात भरून घेतला. या बारीनं आबांनी स्वतःहून मला वह्यांना पैसे दिलं. यावर्षी देसाई सर आमचे वर्गशिक्षक होते. ते इंग्रजी लई भारी शिकवायचे. सरांमुळं माझी इंग्रजी चांगली सुधारली होती. इंग्रजीचे निबंध मला भारी लिहिता येत होते. शाळेच्या ग्रंथालयातील पुस्तक वाचून माझी मराठीही सुधारली होती. माझ्या भाषेत चांगला बदल झाला होता, पण मध्ये मध्ये अशुद्ध पण तोंडात येत होतं. माझा शाळेचा अभ्यास चांगला सुरू होता. पुढच्या महिन्यात जादा तास सुरू होणार होते. शेणघाण काढायचं, जनावरांना चारा पाणी घालायचं माझं काम 10वीचं महत्त्वाचं वर्ष असून बी मीच करीत होते. जादा तास सुरू झाल्यानंतर मी हे काम कसं करणार मला प्रश्न पडला होता. आईला बी शेतात मरणाचं काम असतं. घरात बी स्वयंपाक तीच करते, त्यामुळं तिला बी धड सांगता येत नव्हतं. 10वीचा अभ्यास बी लई होता. घरचं काम आणि अभ्यास दोन्ही करताना मला नाकी नऊ येत होतं. कुणाजवळ तक्रार करावी तर सगळी मला शाळा सोड म्हटली असती, म्हणून काय बोलता बी येत नव्हतं. शनिवारी माझी सकाळची शाळा होती. माझं शेणघाण काढायचं काम मी आईला करायला सांगितलं. मी फक्त अंगण झाडून लख्ख केला. सडा मारण्यासाठी पाण्याची बादली आतनं भरून आणली. त्यात शेण टाकलं आणि सडा मारू लागले. खरं तर पूर्वी अंगण आई शेणानं सारवून घ्यायची. शेणानं सारवल्या हिरव्या गार अंगणावर छान रांगोळी काढायची. पण आताशा अंगण सारवायला आईला वेळच मिळत नाही. मग मीच पाण्यात शेण टाकून त्याचा सडा घालत असे. सडा टाकून मी हात साबणानं स्वच्छ धुत होते. इतक्यात लक्ष्मीच्या घराकडे नजर गेली तर लक्ष्मी अंगणात इकडून तिकडं करत होती. लक्ष्मी कधी आली ते मला कळलंच नव्हतं. मी तिला ओरडून हाक मारल्याने विचारलं, लक्ष्मी तू कधी आलीस? आल्यावर मला का नाही भेटलीस? काल संध्याकाळी आले, आज दुपारी येणार होतो तुझ्याकडं. तू शाळेला गेली नाहीस? हे काय आता आवरून जाणारच आहे. असला का अवतार काय झालाय तुझा? किती वाळलीस ग, डोळ्याखाली बी काही वर्तुळं आलीत. बरं नाही का तुला? का नवरा जेवायला देत नाही? का सासू जेवताना हात धरती? अगं गौरा, किती प्रश्न विचारशील एकाच वेळी. तब्येत बरी नाही म्हणून तर आली आहे मी. तू दुपारी शाळेत आली की बोलूया मग आपण.
मी बरं म्हणाले. तशी बी आज शनिवार असल्यामुळे शाळा 12 वाजता सुटणारच होती. लक्ष्मीला बघून मला वाईट वाटलं. किती अवतार झालाय तिचा. काय माहिती काय झालं असेल तिला. जाऊ दे, विचारेन मी दुपारी. आता शाळा गाठायला पाहिजे, नाहीतर उशीर झाला की मैदानाला 10 फेऱ्या माराव्या लागतील. मी पटपट आवरलं आणि शाळेत गेले. आज इंग्रजीच्या तासाला देसाई सरांनी हेलन केलरचा धडा शिकवला. हेलन केलर जन्माला येताना अगदी निरोगी जन्माला आली, परंतु नंतर ती आजारी पडली. त्यात जीवावरच्या दुखण्यातनं बरी झाली, पण तिचे डोळे गेले, तिची ऐकण्याची शक्ती गेली. ती आता आंधळी, बहिरी आणि मुकी झाली. स्वतःच्या असमर्थतेमुळे ती आक्रमक झाली होती. तिच्याजवळ येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला इजा करायची, त्यामुळे तिला सांभाळणं कठीण झालं होतं. त्यावेळी सुलिवन नावाची टीचर तिच्या आयुष्यात आली आणि तिनं हेलनची पूर्ण जबाबदारी घेतली. स्पर्शानं या जगाची ओळख करून दिली. ब्रेल लिपीच्या सहाय्यानं पुढे हेलननं पदवीपर्यंत शिक्षण घेतलं. तिच्या स्वभावातच खूप बदल झाला. ती जिद्दीच्या जोरावर खूप शिकली, अनेक देश फिरली, तिनं अनेक पुस्तकं वाचली. जगातल्या अंधांसाठी, मूकबधिरांसाठी ती मोठा आदर्श ठरली. हे ऐकून मला भारी वाटलं. डोळे नसून, ऐकता येत नसून, बोलता येत नसून हेलन किती शिकली. आजचा धडा मनावर कधी न पुसता येणाऱ्या अक्षरात कोरला गेला. बाकीचे सगळे तास वेळापत्रकानुसार पार पडले. आम्ही घरी निघालो. घरी जाताना आणि दिवसभर शाळेतही माझ्या मनावर हेलनच्या धड्याची जादू होती. मी आणि राणीनं डोळे बंद करून चालायचा प्रयत्न केला, पण आम्ही लगेच धडपडलो. मी राणीला म्हटलं, डोळं नसणं किती भयानक ग. राणी म्हटली, होय ग गौरा, आता आपण जरा डोळे बंद केलं तर चालता पण येईना. तिनं सगळं आयुष्य कसं काढलं असेल? तिला तर जग बी बघायला मिळालं नाही. खरंच ग राणी, हेलनने हे जग डोळे न भरून बघून पण आपल्या आयुष्याचं सोनं केलं. आम्ही हेलनवर बोलतच घरी आलो. हेलनच्या नादात मी विसरूनच गेले होते की लक्ष्मी आली आहे. घरी गेल्यानंतर मला लक्ष्मीची आठवण आली. मी दुपारचं जेवण केलं आणि लक्ष्मीच्या घरी गेले. लक्ष्मीची आई झोपली होती. तिचे दोन्ही भाऊ TV बघण्यात मग्न होते. लक्ष्मी मधल्या खोलीत स्वतःच्याच विचारात मग्न होऊन बसली होती. मी दोनदा हाक मारली तरी तिनं ओ दिली नाही. मग सरळच जाऊन खांद्याला धरलं. अगं लक्ष्मी, कुठं आहे नजर? मी कधीच आली या. तुला दोनदा हाका मारल्या पण तुझं लक्षच नाही. होय काय ग गौरा, कधी आलीस? लक्ष्मीने विचारलं. कसला एवढा विचार करत होतीस? काय झाले तुला?
काय नाही ग, रोजचंच. तुझं बोल, काय म्हणते शाळा? पवारबाई, देसाई सर सगळे कसे आहेत? अंकिता, राणी कशा आहेत? इथं बोलता येणार नाही, तुझ्या आईला झोप लागली या, ती उठल. आमच्या घरात कुणी नाही, चल आमच्या घरी जाऊ, मी लक्ष्मीला म्हणाले. मग मी आणि लक्ष्मी आमच्या घरी आलो. मधल्या खोलीत गप्पा मारत बसलो. काय म्हणती ग शाळा? शाळेत सगळी कशी आहेत? मला सारखी शाळेची आठवण येते ग. खरंच नको होती ग मी शाळा सोडायला. आई बापाच्या घरी लई भारी दिवस असत्यात. आई बापाचं घर सुटलं की काय बी खरं नसतं. लक्ष्मी, असं का म्हणतीस? तुला बी तायडीसारखा जाच हाय काय ग? तुझी बी सासू लई कडक हाय काय ग? काय सांगू गौरा, माझी सासू मुलकाची आगाव, पण नवरा बी धड नाही. लगीन झाल्यावर 2 महिने जरा बरं गेलं, पण नंतर नंतर नवरा रोज दारू पिऊन येऊ लागला. सासूनं चाड्या सांगायच्या आणि नवऱ्यानं मला बडवायचं, असं सुरू झालं. बुधवारी माझ्याकडनं भाकरी जरा जाड झाली या. नवरा आल्या आल्या सासूनं त्याला भाकरी दाखवल्या. हे बघ तुझ्या बायकोच्या भाकरी, त्यासनी कुत्रं बी तोंड लावायचं नाही. बिनकामाची आहे तुझी बायको, ना तिला घर झाडायला येतंय, ना धुणं धुवायला येत्यात, ना भांडी घासायला येतंय. तुझ्या सासऱ्यानं आपल्याला फसवलं आणि असलं येडं गबाळं ध्यान आपल्या पदरात टाकलं. फसलो बघ दाद्या आपण. सासूच्या चाड्या ऐकून दारू डोसून आल्या माझ्या नवऱ्याला चेव आला आणि त्यानं मला बडवायला सुरुवात केली. हे बघ बघ, माझ्या पाठीवर सगळं काळं निळं झालंय. मी लक्ष्मीच्या पाठीवर बघितलं. सगळ्या पाठीवर काळं निळं वळ होतं. तिच्या हातातल्या बांगड्या फुटून हातावर जखमा पण होत्या. मला लई वाईट वाटलं. लक्ष्मीनं पण माझ्या गळ्यात पडून रडायला सुरुवात केली. मी तिला म्हटलं, लक्ष्मी, तू खरंच एवढ्या लवकर लगीन करायला नको होतंस. तू शिकली असतीस तर तुला चांगला नवरा मिळाला असता. असलं तरी हाल झालं नसतं. खरं आहे ग गौरा, आता मी जाणारच नाही सासरला. एवढ्यात शांता अक्का आली. शांता अक्काला मी सगळं सांगितलं. शांता अक्का म्हणाली, आपल्या खेड्यात पोरांचं लग्न लवकर करून तुमच्यासारख्या लहान सहान सुना करून आणत्यात आणि मग त्यांना ढीकभर कामं लावत्यात आणि कामं नीट नाही केली की मग अशा सुनांना बोल बोल बोलता येतंय, बडवता बी येतंय. तुम्ही पोरी लहान गुपचूप सगळं सोसता, शिकलेल्या पोरी वयानं मोठे असत्यात, जरा शाण्या बी असत्यात, मग त्यांना असं सासरच्यांना कसं बी वाकवता येत नाही.
म्हणून तर तुमच्यासारख्या पुरीला लगीन करून घरी आणत्यात. जुन्या बाया म्हणायच्या ते खरंच आहे. लेकीचा जलम कुणी घातला येड्यानी, बैल राबतो भाड्यांनी, लेकीचा जलम भाड्याचा बैल कधी इसावा होईल. होय ग शांता अक्का, लक्ष्मीचं लगीन झाल्यापासून आमच्या घरात बी नाना आजी माझ्या लग्नाच्या मागं लागल्यात. किती बी नाही म्हटलं तरी परत परत तोच विषय काढत्यात. त्यांना काय करायचं ते करू दे, मी तर नाही लगीन करणार. खरं आहे गौरा, लवकर लगीन करून माझं बी असंच वाटोळं झालं. माझा नवरा वीज पडून मेला त्यावेळी मी फक्त 15 वर्षांची होते. तेव्हापासून अशी माहेर येऊन राहिली आणि इथं बी माझ्या वाट्याला वनवासच आहे. चार पैसे लागायचं असलं तर 10 जणांसमोर हात पसरावा लागतोय. भाऊ पैसे द्यायला लागला तर भाऊजे या तिरक्या नजरेनं बघत्यात. दवाखान्याला जाताना बी पैसे मागायचं जीवावर येतंय. आमच्या अशा गप्पा सुरू होत्या तोपर्यंत आजी आली. आजीनी लक्ष्मीला विचारलं, कधी आली ग लक्ष्मी? कसं चाललंय तुझं? लई वंगाळ झालीस, बरं नाही का तुला? लक्ष्मी म्हणाली, होय आजी, जरा बरी नाही म्हणून तर आली आहे. तब्येतीची काळजी घे ग बाई. लक्ष्मीनं होय म्हणून मांडू लावली. आजी आल्यामुळं तिघींनी विषय बदलला. थोडा वेळ बसून लक्ष्मी घरी गेली. शांताक्का बी उठून गेली. मी अभ्यासाला लागले. परत 4 दिवस काही लक्ष्मीच्या घरी जाणं झालं नाही. माझ्या शाळेतनं आणि अभ्यासातनं मला वेळच मिळत नव्हता. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
जे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.